उमेदवार दिलेला आहे तुम्ही. नेमकं OBC च्या नेत्या पंकजा मुंडें देखील महायुतीच्या उमेदवार आहेत, तरी देखील तुम्ही बीडमध्ये OBC चाच उमेदवार दिलेला आहे, नेमकं का दिलाय, कारण काय?
नाही नाही, एक तर पंकजाचा आमचा काय संबंध आहे? ती वेगळ्या पक्षाची आहे, आम्ही वेगळ्या पक्षाचे आहोत. आणि आम्ही ज्या OBCसाठी जीवाचं रान करतो, रात्रंदिवस आमच्या अंगावर जेवढे केस असतील एवढ्या शिव्या आम्हाला मराठा समाजानं घातलेल्या आहेत. त्यावेळेस पंकजाताई कुठं होत्या? त्यावेळेस नव्हत्या. आणि म्हणून आमचा कॅन्डिडेट आम्हाला कुणाला कुणाला पाडायचं आणि कुणाला आणायचं याचा काही देणं घेणं नाही आहे. आम्हाला आमचा उमेदवार जिंकून आणायचा आहे आणि आम्हाला लोकसभेत पाठवायचा आहे, म्हणून आम्ही त्यांना उमेदवार दिले.
पंकजा मुंडें OBC च्या नेत्या नाहीत का नेमक्या, त्याबद्दल काय तुमचं?
नाही, तुम्ही त्यांना विचारा. OBCच्या आंदोलनामध्ये आल्या नाहीत असं आमचं स्पष्ट मत आहे आणि म्हणून ते OBC आहेत किंवा नाही त्यांना विचारून घ्या. जर OBCच्या असत्या तर त्या ठिकाणी आंदोलनामध्ये आल्या असत्या. एवढ्या गोर गरीब 18 पगड जातीचं वंजारा असेल, धनगर असेल, माळी असेल, कोळी असेल, हे 12 बोलतेदार असतील, लोहार, कुंभार, सुतार हे सगळे असतील, यांच्या तोंडातला घास हा मराठा समाज काढू लागला म्हणून आम्ही आरडू लागलो. त्यावेळेस पंकजाताई का आल्या नाहीत?
नेमकं त्या OBC संदर्भात त्यांची भूमिका कशी, OBC संदर्भात पंकजा मुंडेंची भूमिका कशी नाही पण तुम्हाला दिसली कशी?
आज त्यांना विचारा ना, मला काय माहिती त्यांची भूमिका. नाही नाही, दिसली म्हणजे आमच्या या आंदोलनामध्ये आल्या नाहीत म्हणून याचा अर्थ त्यांना काही OBC विषयी काही देणं घेणं नाही आहे. आणि त्यांचं म्हणणं काय आलं की मी दोन समाजामध्ये भांडणं लावायला येत नाही. मग त्यावेळेस आमच्या नेत्यांनी आम्ही विचारलं की आम्ही कुणाबरोबर भांडणं करायला लागलो, म्हणजे आमच्या आरक्षणाचा आम्ही बचाव करायला लागलो का आम्ही भांडणं करायला लागलो, हे आम्ही त्यांना सुद्धा बोललेले आहेत, सगळं झालेलं आहे.
भुजबळ साहेबांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही ही पार्टी स्थापन केलेली, बीडमध्ये देखील उमेदवार दिलेत, तर भुजबळ साहेबांचा बीडमधल्या उमेदवाराला आशीर्वाद असणार आहे?
अहो, महाराष्ट्रात जिथं आम्ही आमचे उमेदवार उभे आहेत तिथं भुजबळ साहेबाचा आशीर्वाद आम्हाला आहे, कारण भुजबळ साहेबाचा आशीर्वाद घेऊनच आम्ही पार्टी स्थापन केलेली आहे.
मराठा आरक्षण प्रश्नावर.